भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न, तर काँग्रेसचे डॉक्टर तुषार शेवाळेंचा भाजपात प्रवेश. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 12 मे 2024 रोजी सकाळी 11 वाजता धुळे शहरातील टॉपलाईन रिसॉर्ट या ठिकाणी भव्य स्वरूपात भाजपाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्या उपस्थितीत मेळावा संपन्न झाला. यावेळेस या मेळाव्यात डॉक्टर शेवाळे, डॉक्टर ठाकरेंसह काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी पक्षप्रवेश केला. त्याचबरोबर धुळे शहरातील अनेक पदाधिकाऱ्यांनी देखील पक्षप्रवेश केला. यावेळेस नरेश गवडी आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी देखील या ठिकाणी पक्षप्रवेश केला असून तरुणांचा जो मोठा ताफा या भाजपा पक्षात सहभागी झाला आहे. तर यावेळी या कार्यक्रमाप्रसंगी धुळे लोकसभा मतदारसंघाचे भाजप महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे, शिंदखेड्याचे आमदार जयकुमार रावल, भाजपचे पंचायत राज आघाडीचे प्रदेशाध्यक्ष गणेश जगताप, धुळ्याचे निरीक्षक डॉक्टर अजित गोपचिडे, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, अध्यक्ष नारायण भाऊसाहेब पाटील, भाजपा जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, नाशिक ग्रामीण जिल्हाध्यक्ष निलेश कचवे, धुळे महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, धुळे शहर विधानसभा समन्वयक अनुप अग्रवाल, शिक्षक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष धनराज विस्पुते, सुरतचे आमदार संगीता पाटील, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरतीताई देवरे, भाजपा महिला आघाडीचे प्रदेश उपाध्यक्षा जयश्रीताई अहिरराव, नाशिक जिल्हा परिषदेचे सदस्य लकी गिल, देवा पाटील, जिल्हा परिषद अध्यक्षा धरतीताई देवरे, धुळे जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब बदाने, मालेगाव निवडणूक प्रमुख सुनील गायकवाड, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, चंद्रकांत सोनार, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष अरविंद जाधव यांच्यासह आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा पक्षप्रवेश करण्यात आला. तर येत्या काळात मोठ्या संख्येने सर्व मतदार बंधू भगिनींनी 20 मेला डॉक्टर सुभाष भामरे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावे असे आवाहन या मेळाव्याप्रसंगी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी आवाहन केले. तर डॉक्टर तुषार शेवाळे हे देखील आपल्या मोठ्या संख्येने समर्थकांच्या कार्यकर्त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी भाजप उमेदवार डॉक्टर सुभाष भामरेंना मोठा लीड देतील असा देखील विश्वास या ठिकाणी व्यक्त करण्यात आला. यावेळेस मोठ्या संख्येने सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या मेळाव्याप्रसंगी उपस्थित होते.
ईमानदार कार्यकर्ता ज्यांनी अनेक वर्ष काँग्रेसमध्ये सक्रिय काम केलं आणि आज मोदीजीच्या विकसित भारताच्या संकल्पाकरता विचार शेवाळे काँग्रेस जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांनी पक्ष केले. मी त्यांना करतो. सोबतच रवी ठाकरेजी, राजेंद्र ठाकरे, भारतीय जनता तुषार शेवाळेजी आणि आपल्या राहणार नाही.
इथे स्थान यापूर्वी कधी नव्हतं. त्याचबरोबर मोदी साहेबांच्या कार्यकाळामध्ये जे लहानपणी मी स्वप्न पाहिलं होतं, त्या तीन स्वप्नापैकी दोन स्वप्न पूर्ण झालेले आहेत. पहिलं स्वप्न 370 कलम हटवण्याचं, ते त्या काळामध्ये त्यांनी मोदी साहेबांनी करून दाखवलं. ही हिंमत फक्त मोदी साहेबांची आणि सर्व भाजपच्या पदाधिकाऱ्यांची होती. त्यानंतर जे कधी न होणारी गोष्ट होती राम मंदिराची, ती राम मंदिराची बांधणी आणि रामललाची प्राण प्रतिष्ठा ही पण आदरणीय मोदी साहेबांच्या हस्ते झाली. हे दुसरं स्वप्न साकार झालं. तिसरं स्वप्न अजून बाकी आहे. या पुढच्या कार्यकाळामध्ये आपल्या सगळ्यांच्या साथीने पूर्ण करायचं आहे, ते म्हणजे समान नागरिक कायदा आपल्याला देशासाठी हा प्रवेश, माझा प्रवेश फक्त देशाच्या हितासाठी आहे. मोदी साहेबांना पाठिंबा आहे, तुम्हाला सगळ्यांना पाठिंबा आहे. मी कुठल्याही राजकीय महत्वाकांक्षेने आज भाजपमध्ये प्रवेश केलेला नाही. माझ्या सर्व सहकाऱ्यांना मी विनंती करून सांगतो, मी कोणाच्याही पदामध्ये, कोणाच्या मार्गामध्ये मी कधीही अडसर ठरणार नाही. मी माझं काम जे पक्षाने सांगितलेलं असेल, ते जबाबदारी टाकलेली असेल, ती मी अतिशय प्रामाणिकपणे आणि प्रामाणिकपणे पार पाडेल. बांधवांनो, आपल्याला प्रदेशाध्यक्ष असे लाभलेले आहेत की गेल्या 4-5 महिन्यापूर्वी एका काँग्रेस कार्यकर्त्याच्या घरी स्वतः भाजपचे प्रांताध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेबांच्या घरी आले होते. मला इतका विशेष वाटला की साहेबांनी सदिच्छा भेट दिली. ते सदिच्छा भेट देणार हे पहिले प्रदेशाध्यक्ष आमच्या घरी वाटले, खूप आम्हाला आनंद वाटला. अक्षरशः बावनकुळे साहेबांचं असं काम म्हणजे अक्षरशः पायाने फेरी बांधल्यासारखं ते पूर्ण.
महाराष्ट्रात फिरला आहे, अनेक लोकांना त्यांनी जोडलेलं आहे, अनेक लोकांना त्यांनी भाजपच्या राष्ट्रीय प्रवाहामध्ये आणलेलं आहे. असे हे बावनकुळे साहेब आणि आमचे नेते आदरणीय माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या या नेतृत्वाखाली आज आम्ही हा प्रवेश करत आहेत. आणि याला सर्व साक्षीदार आदरणीय आपले आमदार जयकुमार भाऊ आहेत, आदरणीय खासदार भांबरे साहेब आहेत आणि मंचावरील सर्व भाजपचे पदाधिकारी आहेत. त्याचबरोबर मला त्यांनी या ठिकाणी प्रेरित केलं असे आमचे मित्र भाजपचे उपाध्यक्ष अनिल कांगणे आहेत, त्याचबरोबर नागपूरचे सोरटे साहेब आहेत की ज्यांनी अतिशय प्रामाणिकपणे प्रतिनिष्ठा करून मला इथपर्यंत पोहोचवलं. परंतु यांचा सगळ्यांचा विश्वास मी सार्थ ठेवणार आहे, कुठेही त्याला मी बाधा येऊ देणार नाही. या आजच्या या प्रवेशाचं मुख्य कारण म्हणजे आदरणीय डॉक्टर सुभाष बाबा भामरे हे उमेदवार आहेत भाजपचे धुळे मतदारसंघातले, तिसऱ्यांदा उमेदवारी करत आहेत. मी त्यांचा विश्वास कसा ठेवला की ते त्यांना लोक पाणीदेव म्हणतात. मी सुद्धा पाण्यासाठी मोठं काम केलेलं आहे. आतापर्यंत जवळजवळ 46,000 एकरला पंधराशे फायद्याचं काम मी केलेलं आहे, आपल्या तालुक्यात सुद्धा केलेलं आहे. आणि हे डॉक्टर बाबांनी जे काम केलेलं आहे कागनाथ तालुक्यामध्ये म्हणा किंवा आपल्या इकडे सरोडे म्हणा किंवा इकडे आपल्या आणि भविष्यामध्ये आपल्या शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे, पाणी प्रश्न, जो मांजरपाडा प्रोजेक्ट आहे, मारपड प्रोजेक्ट आहे, या सर्वांना निधी मिळणं आणि पुढे नेणं हे काम बाबासाहेब करणार आहेत, तसं त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या या विश्वास ठेवून मी आज या ठिकाणी पुढे आलेलो आहे. बांधवांनो, मी आज नवीन आहे, मला सांभाळून घ्या, मला मार्गदर्शन करा आणि काही असेल तुम्ही मला क्षमा करा. आणि आपल्या सर्वांबद्दल मी आदरभाव व्यक्त करतो. नंतर आपल्या सर्वांबद्दल खूप खूप आदरभाव व्यक्त करतो आणि मला बाबासाहेबांनी संधी दिली पक्ष प्रवेशाची, त्याबद्दल मी आनंदात पार पडेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
लवकरात लवकरात तुषार शेवाळेजी एक 8-10 हजार लोकांचा मोठा मेळावा घेणार आहेत. माननीय देवेंद्रजी येणार आहे, मी येणार आहे. आज त्यांनी एक मोठा आणि प्रमुख पदाधिकाऱ्याचा पक्षप्रवेश केला. एक मोठा पक्षप्रवेश सुद्धा 10,000 कार्यकर्त्यांचा होणार आहे, लवकरच होणार आहे. त्यामुळं मी पुन्हा एकदा तुषार शेवाळेजी, राजेंद्र आपले ठाकरेजी आणि संपूर्ण टीमचं मनापासून अभिनंदन करतो. मोरेश्वर सोरतेजी जे आमचे नागपूरचे नेते आहेत त्यांचंही अभिनंदन करतो. अनेक दिवसापासून ते या मोहिमेवर होते आणि आज शेवाळेसारखे अत्यंत निष्ठावान कार्यकर्ते मोदीजीच्या विकसित भारताच्या संकल्पाला साथ देण्याकरता भाजपमध्ये आले आहे. मी पुन्हा त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि आता सर्वांना त्यांनी आपली साथ द्यावी आणि भामरेजीला निवडून आणण्याकरता प्रचंड एक मोठे सेनापती म्हणून त्यांनी काम करावं एवढी विनंती करतो. धन्यवाद. उद्धव ठाकरे मुलाखत देतात आणि संजय राऊत हे मुलाखत घेतात. काळू बाळूचा तमाशाच आहे.
अगेन्स्ट लाईट आहे.
त्यांची हिंमत असेल तर आपले ही जे मीडिया आहे या मीडियांना बोलून मुलाखत दिली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये खूप मीडिया आहेत, एक्सपर्ट मीडिया आहे, प्रसिद्ध मीडिया आहेत, देशभर महाराष्ट्राच्या मीडियाचं नाव आहे. मग या मीडियासमोरून म्हटलं सांगितलं पाहिजे की विजय वडेट्टीवारनी अजमल कसाबची भूमिका घेतली. देशद्रोही अजमल कसाबला हिरो करण्याचं काम वडेट्टीवारनी केलं. उद्धव ठाकरेंनी अजूनपर्यंत याबद्दल एकही भूमिका स्पष्ट केली नाही. उलट काँग्रेसचा प्रचार करताय, काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसलाय. याचा अर्थ वडेट्टीवारनी अजमल कसाबबद्दल केलेलं विधान हे उद्धव ठाकरेला मान्य आहे आणि हे जर मान्य असेल तर महाराष्ट्राच्या जनतेने उद्धव ठाकरेला मतं का द्यावी? उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राच्या जनतेशी बेईमानी केली, मुंबईशी बेईमानी केली असा अर्थ होतो. कारण मुंबईकरांना छिन्न विछिन्न करणारा कसाब, शेकडो जीव घेणारा कसाब, याचं समर्थन विजय वडेट्टीवारनी केलं, त्याचं समर्थन उद्धव ठाकरे करतायत. उद्धव ठाकरेंच्या जो उमेदवार आहे अमोल कीर्तीकर, त्यांच्या प्रचाराला 1993च्या बॉम्ब ब्लास्टमधले आरोपी हे त्याचा प्रचार करतायत, अमोल कीर्तीकरचा मशालचा प्रचार करतायत.
हात.
उदयनिधी स्टालिननी हिंदू सनातन धर्म संपवण्याची भाषा केली आणि त्याला मांडीला मांडी लावून उद्धव ठाकरे बसले. याचं उत्तर मीडियाच्या माध्यमातून जर मुलाखत जर घ्यायची असेल, द्यायची असेल तर तुमच्यासमोर मुलाखत दिली पाहिजे की याची माझी भूमिका काय, उदयनिधी स्टालिनबद्दल काय म्हणणं आहे, काय म्हणणं या उद्धव ठाकरेंचं आहे. काळूबाळू मुलाखत घेतात, ती छापतात, त्याची प्रसिद्धी करतात.
भाजपतर्फे
त्यामुळं मला असं वाटतं की ह्या ज्या मुलाखती असतात ना, या पेरून तयार केलेल्या, जनतेसमोर उत्तर देणाऱ्या मुलाखती नाही आहे. संपादकाने किंवा मीडियाच्या प्रतिनिधीने खुलेआम विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर नाही आहे. आणि त्यामुळं उद्धव ठाकरेला मत देणं म्हणजे काँग्रेसला मत देणं आहे. उद्धव ठाकरेला मत देणं म्हणजे देशद्रोही विधान करणाऱ्या विजय वडेट्टीवारला मत देणं आहे. आणि काँग्रेसने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये ज्या पद्धतीने हिंदू द्वेष तयार केला आहे, विशिष्ट धर्माकरता विशिष्ट समाजाकरता काँग्रेसने आपला जाहीरनामा तयार केला. उद्धव ठाकरेंचा संपूर्ण समर्थन काँग्रेसच्या जाहीरनाम्याला आहे आणि त्यामुळं मशालला मत देणं म्हणजे या महाराष्ट्राशी द्रोह करणं आहे. मशालला मत देणं म्हणजे महाराष्ट्र विरोधी, देशविरोधी स्टेटमेंट करणाऱ्याला मत देणं आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये जनता ही उद्धव ठाकरेला मत देणार नाही. उद्धव ठाकरे आता मानसिक संतुलन बिघडलेलं आहे आणि त्यामुळं अशा काळूबाळूचे तमाशे सुरू झाले आहेत.
देवेंद्र फडणवीसांना
प्रियंका गांधीचं कर्तृत्व काय? त्या सोनिया गांधी आणि राजीव गांधीची मुलगी आहे एवढंच त्यांचं कर्तृत्व आहे. त्यांचं कर्तृत्व काय देशाकरता? काय त्यांची उंची आहे? कुठं सूर्य मोदीजी, कुठं या ठिकाणी टिमटिमते दिवे? पण उंची बघितली पाहिजे टीका करताना. मोदीजीवर टीका करणे, प्रियंका गांधी काय कर्तृत्व प्रियंका गांधीचं? आणि त्यामुळं केवळ मतं मिळवण्याकरता, एका विशिष्ट धर्माचे मतं मिळवण्याकरता, समाजामध्ये संविधान बदलणारा अशा अशा अफवा करण्याकरता आणि जाणून बुजून मोदी सारख्या विश्वगौरव युगपुरुष नेतृत्वाला त्या ठिकाणी शिवीगाळ करून आपली प्रसिद्धी मिळावी म्हणून काही गोष्ट काही लोक अशा करतात, त्यामध्ये प्रियंका गांधी आहे.
सर, एक त्यांनी असं
आपलं समजलं नाही. मग बघा, तुम्ही 55 वर्ष सरकार चालवलं, का नाही वाटलं तुम्हाला की आदिवासी समाजातील कुठली तरी एका शिक्षक महिलेला देशाचं राष्ट्रपती व्हावं? का वाटलं मोदीजींना? मोदीजींनी आदिवासी समाजातील एक शिक्षक, उच्चस्तरीय शिक्षक आमच्या बहिणीला देशाच्या राष्ट्रपती पदाचा सन्मान दिला. हा काँग्रेसने का नाही केला? कोणी थांबवलं त्यांना? मी 1000 उदाहरण सांगू शकतो काँग्रेसने कसा कसा आदिवासी अन्याय केला आहे. भाजप आणि मोदीजी यांनी आदिवासी समाजाला प्रचंड ताकद दिली आहे, आदिवासी समाजाला प्रचंड न्याय दिला आहे. आदिवासी समाजामध्ये कन्फ्युजन तयार करण्याचं का काँग्रेस पार्टी काम करत आहे. आदिवासी समाजाला त्या ठिकाणी तुमचा त्या ठिकाणी अधिकार काढण्यात येणार आहे, आदिवासी हक्क काढण्यात येणार आहे. 10 वर्ष झाले मोदीजी प्रधानमंत्री आहे. 10 वर्षात कधीतरी मोदीजींनी आदिवासी समाजाविरुद्ध एकतर निर्णय घेतला. मोदीजींनी आदिवासी समाजाला उच्च पदावर, उच्च स्तरावर जीव आणि गरीब कल्याण, मध्यमवर्गीय कल्याणाच्या सर्वात जास्त योजना या आदिवासी समाजाकरता झालेल्या आहेत. आदिवासी समाज हा भाजपसोबत आहे, आदिवासी समाज हा महायुतीसोबत आहे.
देवेंद्र.
आहे.
आणि त्यातल्या चॅलेंज आहे माझं धुळ्यातनं. उद्धव ठाकरेंनी मोदींचा फोटो लावून मोदींच्या सभा घेऊन 18 जागा जिंकल्या. आता उद्धव ठाकरेंनी मला 18 खासदार म्हणून दाखवावे, शरद पवार असो की सोनिया गांधीसोबत बसून 18 खासदार म्हणून दाखवावे, 18 खासदार म्हणून दाखवावे उद्धव ठाकरेजी. पाहू 4 तारखेला तुम्ही ज्या पद्धतीने पक्षाचं पतन केलं, ज्या पद्धतीने महाराष्ट्राचं पतन केलं, आता मला 18 खासदार उद्धव ठाकरेचे आले तर समजू की उद्धव ठाकरेची धमक होती, त्यांनी त्या ठिकाणी स्वतःचं कर्तृत्व केलं होतं. जर 18 जागा आल्या नाही तर मग मोदींचं कर्तृत्व होतं, मोदीजींचं कर्तव्य होतं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं कर्तृत्व होतं तर समजू. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेचं कर्तृत्व होतं म्हणून 18 जागा आल्या, त्यांचे त्या ठिकाणी विचार होते म्हणून जागा आल्या, मोदींचे विचार होते म्हणून जागा आल्या. आणि आता तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेचे विचार उद्धव ठाकरे सोडले आहेत आणि त्यामुळं बाळासाहेबांचे विचार सोडले, मोदींची साथ सोडली, आता कुठल्या 18 जागा येणार आहे जरा. पण जनता सुज्ञ आहे. उद्धव ठाकरेला मत देणं म्हणजे काँग्रेसच्या विकासनामाला मत देणं आहे. त्यामुळं काँग्रेसचा विकासनामा विशिष्ट धर्म आणि विशिष्ट समाजाच्या आधारावर आहे. या देशामध्ये मताचं तुष्टीकरण करणार आहे आणि उद्धव ठाकरेला मत देणं म्हणजे राहुल गांधीला मत देणं आहे आणि राहुल गांधीला मत देणं म्हणजे देशाची लोकशाही संपुष्टात आणणं आहे. प्रचंड मोदींच्या मागे जनता उभी झाली आहे आणि ही सुनामी मोदींची महाविकास आघाडीचे झाडपत्ते उडवल्याशिवाय राहणार नाही.
देवेंद्र फडणवीसांना गांभीर्याने घेऊ नका असं म्हटलंय देवेंद्र.
जरा थोडा बघा काय होत आहे. संजय राऊतला कोणी गांभीर्याने घेत नाही.